त्या प्रथा परंपरांचं पालन पोषण करण्यासाठी मानवाच्या सर्वांगीण
Good morning, student.
एक प्रकारे मानवाने
I am Doctor Gawande Ganesh.
विधी निर्माण केलेली आहे, संहिता बनवलेली आहे. त्या संहितेचं
विद्यार्थी मित्र हो,
एक प्रकारे पालनपोषण करण्याचं काम राज्यशास्त्र हा विषय करत.
आज आपण प्रत्यक्ष कराचे फायदे
या राज्यशास्त्राची ओळख करत असताना या राज्यशास्त्रामध्ये
म्हणजेच प्रत्यक्ष कराचे गुण पाहणार आहोत.
हे विचार किती महत्वाचे आहेत याचा सुद्धा विचार आहे.
Merits of direct taxes.
राज्यशास्त्रामध्ये वेगवेगळे विषय आहेत, ज्यामध्ये अर्थशास्त्र
या पूर्वीच्या तासामध्ये आपण
मूळ आहे.
प्रत्यक्ष कर म्हणजे काय,
त्याच प्रकारचा हा एक राज्यशास्त्राचा विषय आहे जो
प्रत्यक्ष कराच्या
राज्यशास्त्र
विविध अर्थशास्त्रज्ञांनी दिलेल्या व्याख्या
या विवेचनाचा आढावा आजच्या तासिकेमध्ये
पाहून प्रत्यक्ष कराची वैशिष्ट्ये अभ्यासली होती.
राज्यशास्त्रामध्ये
आज या तासामध्ये आपण
या विषयाचा अध्ययन करण्यासाठी
प्रत्यक्ष कराचे तीन फायदे अभ्यासणार आहोत
या विचारवंतांच्या विचारांना पारंपरिक विचार सुद्धा म्हणतात.
किंवा प्रत्यक्ष कराचे तीन गुण,
या पारंपरिक विचारांमध्ये अध्यात्माला, कल्पनाला, सिद्धांताला अतिशय महत्व दिलेलं आहे.
three merits of direct taxes.
हा सिद्धांत तुम्ही जो पाहत असाल, हा सिद्धांत अतिशय महत्वाच्या अशा गोष्टी आहेत.
तर प्रत्यक्ष कराचा पहिला फायदा
हा विषय मानवाच्या सर्वांगीण विकासासाठी जो मूलभूत घटक आहे
तो म्हणजे निश्चितता. दुसरा फायदा सांगता येतो तो म्हणजे समानता आणि तिसरा फायदा तो म्हणजे सुलभता.
या विषयात या विषयाचा
या तासामध्ये आपण
हा विषय निर्माण होत असताना जो एक समाज निर्माण झाला, समाज तयार झाला, समाजाचाच एक महत्वाचा अनुभव म्हणून या विषयामध्ये
हे तीन मुद्दे व्यवस्थित डिस्कस करूया. या पूर्वीच्या तासामध्ये आपण प्रत्यक्ष कराचे
हा विषय अभ्यासत असताना
वर्गीकरण अभ्यासले.
सांगितलेला आहे.
तत्पूर्वी आपण
त्या ज्ञानाबाबत जे विचार मांडत आहोत,
कराचे
प्रामुख्याने प्लेटो असतील,
तत्व अभ्यासले, कराच्या कसोट्या अभ्यासल्या.
अरिस्टॉटल असतील, मॅकियावेली असतील, हॉब्स असतील,
या तासामध्ये आपण प्रत्यक्ष कराचे गुण, merits of direct taxes,
या प्रत्येक विचारवंतांनी त्या काळातील परिस्थितीला
merits of direct taxes.
विचार स्पष्ट केले.
त्यामध्ये पहिलं पहिला गुण किंवा पहिला फायदा आहे तो म्हणजे निश्चितता,
विचार स्पष्ट करताना त्या विचारामध्ये
सर्टन्टी.
प्रत्यक्ष कराचा हा फायदा असतो, हा गुण असतो की या करामध्ये निश्चितता या तत्वाचं पालन केलं जातं
महत्वाचा एक घटक आज व्यक्तीच्या मोजमापामध्ये राजेशास्त्र
किंवा या प्रत्यक्ष करामध्ये निश्चितता हा गुणधर्म असतो.
या विषयाचा कशाशी संबंध?
कारण हे कर, कराची रक्कम, कर भरण्याचे ठिकाण,
बारकाईने अध्ययन करण्याचा
कर भरण्याची वेळ
अशा रीतीने बोलली जाते ती की
याबाबत
समाजात
सरकार आणि करदात्यांना त्या ठिकाणी निश्चितता प्रदान करते.
त्यांना जीवित ठेवण्याचं काम
कारण करदात्याला आपल्याला किती रक्कम कर म्हणून भरायची हे माहीत असलं पाहिजे,
विषयाचा मूळ गाभा हाच आहे.
कोणत्या ठिकाणी ती रक्कम भरायची आहे तेही माहीत असलं पाहिजे,
ज्याप्रमाणे मानव
त्याचबरोबर कोणत्या वेळी ती कर रक्कम भरायची आहे हे सुद्धा करदात्याला माहीत असलं पाहिजे.
एका तुझी
आणि प्रत्यक्ष कराच्या बाबतीत कराची रक्कम, कर भरण्याचे ठिकाण, कर भरण्याची वेळ याबाबत प्रत्यक्ष कर हे स्पष्ट असतात, सुस्पष्ट असतात, निश्चित असतात आणि यामुळे प्रत्यक्ष करामध्ये निश्चितता हा गुण आहे असं म्हटलं जाते.
आज आपण
आणि ही निश्चितता, कारण एखाद्या गोष्टीमध्ये जर संभ्रम असेल
नेतृत्व करणारा एक समुदाय,
तर तो संभ्रम
या समाजामध्ये जे समुदाय आहे,
अनेक अडथळे निर्माण करतो.
नेतृत्व करणारा समुदाय म्हणजे कोणता,
म्हणून
हा सुद्धा प्रश्न पडला.
करामध्ये निश्चितता हा गुणधर्म असला पाहिजे
जेव्हा तुम्ही
आणि प्रत्यक्ष कराचा हा फायदा आहे, हा गुण आहे की प्रत्यक्ष करामध्ये निश्चितता असते. मग सरकारच्या दृष्टिकोनातूनही त्यामध्ये निश्चितता असते
नेतृत्व करणारा
आणि करदात्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्यामध्ये निश्चितता असते.
तुमचा हृदय असा
आणि ही निश्चितता असल्यामुळे
तुमचा जेव्हा करणाऱ्या
सरकारलाही त्याचा फायदा होतो आणि करदात्यालाही त्याचा फायदाच होतो.
त्या कोण
आता करदात्याला प्रत्यक्ष कराचा काय फायदा होतो? तर करदात्याला त्याला कर म्हणून किती रक्कम भरावयाची आहे हे निश्चित माहीत होतं प्रत्यक्ष करामध्ये,
भिन्न भिन्न प्रकारचे व्यक्ती,
कारण त्याचं उत्पन्न किती, त्यावरून त्याला किती कर भरावा लागतो हे निश्चित माहीत होतं.
समाज
तसंच हा कर कोणत्या ठिकाणी भरावयाचा आहे हेही प्रत्यक्ष करामध्ये त्याला माहीत,
जो अन्याय आहे,
आणि तो कर कोणत्या वेळी भरावयाचा आहे हेही करदात्याला निश्चित माहीत असतं.
जे अयोग्य
म्हणजे करदात्याच्या दृष्टिकोनातून प्रत्यक्ष कराची रक्कम, प्रत्यक्ष कर भरण्याचे ठिकाण आणि प्रत्यक्ष कर भरण्याची वेळ ही निश्चित असतात. याबाबत करदात्यामध्ये कोणताही गोंधळ
याचं जेव्हा तुम्ही
किंवा अनिश्चितता, संदिग्धता उत्पन्न होत नाही.
हे विश्लेषण करत असताना
आणि हे करदात्याच्या दृष्टिकोनातूनच निश्चितता हे तत्व या ठिकाणी दिसून येते असं नाही, निश्चितता हा फायदा दिसून येतो असं नाही, तर सरकारला सुद्धा प्रत्यक्ष कराच्या माध्यमातून
की हे योग्य, ते चांगलं काम करतात,
किती उत्पन्न प्राप्त होणार आहे हे निश्चित माहीत असतं, हे निश्चित माहीत होतं.
कोणी कुणाला याचा
त्यामुळे प्रत्यक्ष कर हा त्या ठिकाणी करदात्याच्या दृष्टिकोनातूनही निश्चित असतो आणि सरकारला उत्पन्न प्राप्त करून देण्याच्या दृष्टीनेही प्रत्यक्ष करामध्ये निश्चितता हा गुणधर्म असतो.
वाईट
म्हणून प्रत्यक्ष कराचा पहिला फायदा किंवा पहिला गुण, पहिला मेरिट हा सांगता येतो की प्रत्यक्ष करामध्ये निश्चितता हा गुण असतो, हा फायदा असतो.
योग्य आणि अयोग्य बरे वाईट ठरवतो. एका प्रतिष्ठित व्यक्तीला दिली,
आता आपण प्रत्यक्ष कराचा दुसरा गुण पाहूया, तो म्हणजे समानता.
ती कोण?
प्रत्यक्ष करामध्ये
प्रतिष्ठित व्यक्ती ज्या समाजात
समानता हा गुण असतो,
सर्व नागरिक आहेत
इक्विटी.
त्या नागरिकांचा एक
प्रत्यक्ष करामध्ये इक्विटी हा गुणधर्म असतो, म्हणजे समानता हा गुण असतो.
व्यक्तीद्वारे
कारण प्रत्यक्ष करामध्ये जो उत्पन्नाचा त्याग केला जातो
नगर सुद्धा बनतो.
त्या त्यागाबाबत समानता निर्माण होत असते.
नगर हा शब्द नगर या शब्दाची कशी झाली?
म्हणजे प्रत्येक नागरिकावर
वेगवेगळ्या
प्रत्यक्ष कर वेगवेगळा आकारला जात असला तरीसुद्धा,
या वस्तींचं,
वेगवेगळ्या दराने कर आकारला जात असला तरीसुद्धा प्रत्येक नागरिकाकडून
या वस्तींना एक नाव देण्यासाठी
जो त्याग केला जातो कर भरण्यासाठी, प्रत्यक्ष कर भरण्यासाठी जो त्याग केला जातो,
शब्द पोलीस याचाच अर्थ मराठीमध्ये
त्या त्यागाच्या बाबतीत त्या ठिकाणी समानता निर्माण होत असते, समानता निर्माण केली जाते.
नगर याचाच
कारण प्रत्यक्ष कर हे उत्पन्नानुसार आकारले जातात.
पॉलिटिक्स
प्रत्यक्ष कर हे व्यक्तीवर त्याच्या कुवतीनुसार आकारले जातात.
हा शब्द सहजासहजी
प्रत्यक्ष कर वेगवेगळ्या व्यक्तीचं वेगवेगळं उत्पन्न असताना त्यांच्यावर वेगवेगळ्या दराने लादले जातात.
शासक त्या चालवणाऱ्या
प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक नागरिकाची कर भरण्याची कुवत वेगवेगळी असते.
स्थानिक स्तरावरचा असेल,
ही कुवत लक्षात घेऊन
ते अध्ययन प्रादेशिक स्तरावरचा असेल,
देशातील प्रत्येक नागरिकावर त्याच्या कुवतीनुसार कर आकारला जातो, त्याच्या उत्पन्नानुसार कर आकारला जातो आणि कर आकारताना सुद्धा कराचे दर हे भिन्न असतात.
अध्ययन नगराच्या जेव्हा
गरीब व्यक्तीवर कमी कर आकारले जाते,
त्या नगराच्या
दारिद्र्य व्यक्तीला करातून सूट दिली जाते,
नागरिक कसा असावा,
मध्यमवर्गीयावर
आपलं जीवन कसं जगवावं,
कराचे दर आकारताना मध्यम स्वरूपाचे असतात, तर श्रीमंतावर कराचे दर हे अधिक लादले जातात, आकारले जातात.
त्या पूर्ण नियंत्रित ठेवण्यासाठी
त्यामुळे त्या ठिकाणी प्रत्यक्ष कर आकारताना उत्पन्नानुसार वेगवेगळा कर आकारला जातो, कुवतीनुसार, व्यक्तीच्या कुवतीनुसार कर आकारला जातो.
स्वीकारणाऱ्या
परंतु हा कर भरल्यानंतर प्रत्येक नागरिकांनी वेगवेगळा कर भरल्यानंतर सुद्धा त्यांचा जो कर रूपानं त्याग होतो
ती जनता देत आहे.
तो त्याग मात्र समान असतो
जनता का देते?
आणि हा त्याग समान असल्यामुळे प्रत्यक्ष करामध्ये समानता या तत्वाचं पालन केलं जाते.
समाज चालविण्यासाठी
इक्विटी
हे अधिकार
कॅननचं पालन या प्रत्यक्ष करामध्ये केलं जातं. म्हणून प्रत्यक्ष कराचा त्या ठिकाणी दुसरा गुण आहे, दुसरा फायदा आहे, तो म्हणजे समानता, इक्विटी.
अडचणी समजून.
आता प्रत्यक्ष कराचे दोन फायदे आपण पाहिले, निश्चितता आणि समानता.
ते देणं पूर्तता करण्याचा
आता आपण प्रत्यक्ष कराचा तिसरा फायदा, तिसरा गुण पाहणार आहोत, तो म्हणजे सुलभता.
त्याच्यावरती एक
आता सुलभता का सुलभता म्हणजे काय किंवा समानता म्हणजे काय किंवा निश्चितता म्हणजे काय,
कोणती जबाबदारी याचा
याचा अर्थ आपण
अभिसार.
करांची तत्वे अभ्यासताना पाहिलेला आहे.
त्यामध्ये प्लेटो असतील,
सिम्प्लिसिटी
अरिस्टॉटल असतील, मॅकेवेली असतील, Hobbes, Locke, Rousseau, Karl Marx, John Rawls
मीन्स सुलभता. तर सुलभता या तत्वाचं पालन केलं पाहिजे कर पद्धतीमध्ये, पण प्रत्यक्ष कर आकारताना
आणि समाजाच्या पातळीवर महत्वाच्या गोष्टी आहेत ना,
सुलभता या तत्वाचं पालन केलं जाते, म्हणून प्रत्यक्ष कराचा हा गुण सांगितला जातो की प्रत्यक्ष करामध्ये त्या ठिकाणी सुलभता हा फायदा असतो.
सर्व गोष्टी महत्वाच्या.
प्रत्यक्ष कर हे सुलभ असतात. प्रत्यक्ष करामध्ये सुलभता तत्वाचं पालन केलं जाते, म्हणून प्रत्यक्ष कराचा सुलभता हा फायदा सांगितला जातो. कारण हे कर, प्रत्यक्ष कर जे असतात ते कर ज्या व्यक्तीवर आकारले जातात, ज्या व्यक्तीवर लादले जातात त्याच व्यक्तीला ते कर भरावे लागतात. कारण कर ज्या व्यक्तीवर लादला, ज्या व्यक्तीवर आकारला त्याच व्यक्तीला तो कर भरावा लागत असल्यामुळे प्रत्यक्ष करामध्ये किचकटपणा किंवा क्लिष्टता ही उत्पन्न होत नाही. प्रत्यक्ष कर पद्धतीमध्ये प्रत्यक्ष कर हा ज्या व्यक्तीवर आकारलेला आहे, ज्या व्यक्तीवर लादलेला आहे त्याच व्यक्तीला भरावा लागतो. त्यामुळे प्रत्यक्ष करामध्ये किचकटपणा आपल्याला दिसून येत नाही. प्रत्यक्ष कर पद्धती आपल्याला किचकट असलेली दिसून येत नाही किंवा तिच्यामध्ये क्लिष्टता कोणतीही निर्माण होत नाही, कारण ते कर ज्या व्यक्तीवर लादलेला आहे त्याच व्यक्तीला तो भरावा लागतो. प्रत्यक्ष कराचं कर संक्रमण होत नाही, म्हणजे प्रत्यक्ष कराचा आघात एका व्यक्तीवर, कराघात एका व्यक्तीवर आणि कराचा बोजा दुसऱ्या व्यक्तीवर असं प्रत्यक्ष कराच्या बाबतीत घडून येत नाही. म्हणून त्या ठिकाणी प्रत्यक्ष कराचा हा फायदा सांगितला जातो की प्रत्यक्ष करामध्ये सुलभता हा गुण असतो.
कारण प्रत्यक्ष कर हे ज्या व्यक्तीवर आकारलेत त्याच व्यक्तीला ते भरावे लागतात. त्यामुळे पुढची कोणतीही प्रक्रिया त्यामध्ये होत नसल्यामुळे प्रत्यक्ष करामध्ये सुलभता, सिम्प्लिसिटी हा फायदा आपल्याला दिसून येतो. तर या ठिकाणी आपण विद्यार्थी मित्र हो प्रत्यक्ष कराचे तीन मेरिट्स आपण पाहिले, तीन गुण आपण पाहिले, तीन फायदे पाहिले. ते म्हणजे सर्टन्टी, इक्विटी अँड सिम्प्लिसिटी, निश्चितता, समानता आणि सुलभता. हे प्रत्यक्ष कराचे तीन फायदे आपल्याला दिसून येतात आणि या तीन फायदे प्रत्यक्ष करामध्ये कसे आपल्याला दिसून येतात हे आपण या ठिकाणी समजावून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.